हा येतो का दम निघतोय का नाही? पूर्व वासाव येते नुसतं. मला तरी आश्चर्य वाटतंय. मला येत नाही पण ह्यांना वास येतो. होय,
अहो हो का, आधी अनुला आला मग मला.
वाजू नको, आवाज जात नाही व्हिडिओ.
हो का?
हा
अहो ना, आधी अनुला आलं, मग मला आलं आणि मग ज्ञानूला आलं. मी म्हणून सांगत असतो, ज्ञानू मी इथं पोचला, मग ज्ञानूला आला आलं.
इकडे शेंगा भाजल्या, आपा आवाज येते चिव तुला. या सगळीजण मस्त अशा उन्हाच्या शेंगा खायला. म्हणलं जेवण वगैरे झालं, शेंगाच भाजावं, कारण की त्याला बुरशी येईल ना, त्याच्यामुळं भाजून खाऊन टाकायच्या. काय ग?
आबा म्हणतात.
चला तर असू द्या, मस्त अशा शेंगा खायला या तुम्ही पण. आणि करा कमेंट. आई काय आहे थोडं झोपल्या ते रात. आता काम वगैरे सगळं आवरलं, सगळी घर पुसून झाडून चकाचक केली. पु ह्या दोघींच्या वेण्या घातल्या ते मस्त अशा. होय आ तिकडं बघ ज्ञान, तू बघ कसं वाटतंय कमेंट करा. ह्या दोघींच्या हिजा नाहीत अजून आणि माझं इचरायचं राहिले, पण म्हणलं आधी शेंगा भाजून खावा आणि मग आमच्या दोघींचं इचरायचं.
नका माझ्या
या त्या दोघींचं विसरलं मस्त असं. आणि असंच छान दिसतं का बघा. ती एक दुसरं बांधते ना तर एवढं व्यवस्थित नाही दिसत बारकी केस असल्यामुळं. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सांगा की ताई अशाच वेण्या बांधत जावं करून.
माझ्या काय आहे बस, माझ्या काही चायनीज चांगले.
हा तुझ्या केसाला तर चांगल्या अशा भाजल्या तर अजून एक तवा भरून भाजत्याल. तर खायला तुम्हाला खाऊ भाजला पण
लय पण काळा काळा खायला भेटत नाही शेंगा.
काय केल्या
लय पण बारीक केलं, काळा काळा.
काळ्या वय जळत्यात ना मग हे आपलं नॉर्मल भाजलेल्या पूर्ण.